हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपाली माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सगळे? सगळे मजेत असेल, आनंदी असेल, तसेच स्वस्थ असेल अशीच मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. तर गुड आफ्टरनून सगळ्यांना. तर दुपारपासून मी माझी Vlog ची सुरुवात करीत आहे. तर आता साधारण 3:30 वगैरे वाजलेले आहे. तर ना आज चिवडा करायचा होता मला. आता मध्यंतरी थोडी ऊन पडत होती मधात ना, काही दिवसांआधी पोहे वाळत घातले होते मी, मात्र चिवडा काही करणंच नव्हतं झालं माझं. आज छान ऊन होती तर म्हटलं चला आज चिवडा करूनच घेऊया.
तर कांदे आणि मिरची मी आधीच चिरून घेतली होती आणि त्याला छान उन्हामध्ये वाळू घातली होती, म्हणजे तेलामध्ये लवकर शिजते छान ते, आणि शिजतात म्हणजे छान लालसर लवकर होतात. आणि बघा असे हाताने मी पूर्ण कुस्करून घेतले होते याला, म्हणजे छान मोकळे होतात हे आणि लवकर त्याच्यामध्ये तेलामध्ये होऊन जातात.
मध्यंतरी बराच पाऊस झाला, 3 दिवस सतत पाऊस होता. तर हा Vlog त्याच्या आधीचा आहे, तर थोडा लेट येत आहे, त्याच्याबद्दल सॉरी. आणि मी ना मग पोहे आधी सुरुवातीला उन्हामध्ये वाळत घातले होते आणि त्याचबरोबर कांदे आणि मिरची देखील चिरून वाळत घातली होती. म्हणजे पोहे ना छान कुरकुरीत होऊन जातात उन्हामध्ये वाळत घातले की, म्हणजे जास्त भाजावे लागत नाही. त्याचप्रमाणे कांदा व मिरची उन्हात वाळत घातल्याने ती तेलामध्ये जास्त वेळ होऊ द्यावी लागत नाही, लवकरच ते छान तळली जात असते. तर मग एकीकडे मी चहा ठेवून घेतला होता आणि एका गॅसवर ना आधी थोडं मोठ्या वाट्यामध्ये तेल आणि हळद टाकून सगळे पोहे मी भाजून घेतले होते बारीक गॅसवर. आणि कढईमध्ये ना जो चिवड्यासाठी मला मसाला लागणार आहे, ज्या ज्या गोष्टी टाकायच्या आहे तर या कढईत मी करत आहे, कारण म्हणजे थोडा लवकर होऊन जाईल माझा चिवडा. नाहीतर एका भांड्यातच केला चिवडा तर काय होतं की आधी पोहे भाजून बाजूला ठेवून द्यावे लागतात आणि नंतर मग त्याच भांड्यामध्ये तेल टाकून सगळे कांदे, मिरची, कढीपत्ता वगैरे जे काही आपण टाकतो, शेंगदाणे वगैरे सगळे मसाले वगैरे टाकावे लागतात. मात्र एकीकडे मग मी ना पोहे भाजत ठेवले वाट्यामध्ये मोठ्या आणि कढईमध्ये ना सगळा मसाला तयार करून घेतला. कांदे, मिरची, कढीपत्ता, शेंगदाणे, डाळिया, त्याचप्रमाणे धने, थोडी सोप, साखर, तिखट, मीठ, हळद ह्या सगळ्या गोष्टी मी टाकून मसाला छान तयार करून घेतला होता. आपल्याजवळ वेळ कमी असेल तर आपण कमी वेळात अशा पद्धतीने लवकर चिवडा बनवू शकतो. तर पोहे पण छान भाजले गेले होते आणि मसालाही तयार झाला होता.
तर मग ना सगळा मसाला मी त्या वाट्यामध्येच टाकून दिला आणि छान पोह्यामध्ये त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. आणि आता कसं मुलांना पण मधल्या वेळामध्ये कधीकधी खायला काहीतरी पाहिजे असतं, म्हणून थोडा चिवडा वगैरे घरी करून राहिला की ते घेऊन खाऊन घेतात मधल्या वेळात. कारण वाढत्या वयाची मुलं घरात असली की त्यांना काही ना काही दिवसभर हवंच असतं. तर कधीकधी आपल्याला वेळ नसतो काही करून द्यायला, तर त्यावेळी असं काही बनवून घरात असलं की त्यांना होऊन जातं ते थोडंसं खायला. आणि शेवटी ना मक्याचे पोहे टाकत होती मी त्यामध्ये तळून, कारण आधी टाकायचे राहून गेले होते, माझ्या लक्षात राहिलं नव्हतं. तर मग तेच मी तळायला घेतले आणि मग त्याच्यामध्ये तळून टाकून दिले. तर माझ्याकडे सगळ्यांना ना असा पिवळ्या रंगाचाच चिवडा आवडतो, असा लालसर रंगाचा वगैरे चिवडा ना अजिबात आवडत नाही. त्यामुळे तिखट अगदी मी कमी प्रमाणात म्हणजे नाहीच्या प्रमाणातच वापरत असते, मिरचीचाच वापर जास्त करीत असते. नंतर माझी ट्युशनची मुलं वगैरे आली, त्यांची ट्युशन वगैरे घेतली मी. तोपर्यंत झाला होता थोडाफार बाकी राहिलं होतं चिवड्याचं. आणि नंतर मस्त असा पाऊस आला होता. सकाळपासून छान असं कडक ऊन पडलेलं होतं, मात्र संध्याकाळी अगदी असा धोधो मस्त पाऊस सुरू झाला होता. मगाशी चिवडा माझा झाला होता, मात्र त्यातनं मुरमुरे टाकायचे राहून गेले होते. तर मग ट्युशनची मुलं वगैरे आली म्हणून मग मी ना पेपर वगैरे झाकून त्याला बाजूला ठेवून दिलं होतं. तर मग त्याचप्रमाणे या वाट्यामध्ये ना थोडं तेल आणि हळद टाकून, म्हणजे तेल गरम करून त्यात हळद टाकून ठेवून दिलं होतं मी, म्हणजे ते थंड झाल्यानंतर मग त्यात मुरमुरे टाकून छान मिक्स करून घेतले की छान पिवळे होतात ते मुरमुरे. आणि मग त्या सगळ्या चिवड्यामध्ये ना सगळे ते मुरमुरे पिवळे केलेले मी टाकून घेतले आणि त्याला छान ना मिक्स करून घेतलं. चिवडा थोडा थंड झाला की नंतरच मुरमुरे घालायचे, म्हणजे मुरमुरे नरम येत नाही. आणि आता पाऊस आला होता तर चिवडा ना नरम पडण्याची शक्यता असते, म्हणून मग प्लास्टिकच्या बॅगमध्ये ना मी सगळा चिवडा टाकून घेतला आणि यामध्ये पॅक करून आपण जर ना छान हवाबंद डब्यामध्ये ठेवून दिला म्हणजे स्टीलच्या वगैरे, तर अजिबात नरम येत नाही तो चिवडा, छान तसाच कुरकुरीत राहतो.
मस्त असा पाऊस झालेला आहे आणि आम्ही आता चाललेलो अपेक्षाच्या क्लासला. छत्री घेतली आहे मी सोबत, पाऊस वगैरे आला तर येताना. घरी आज कोणी नव्हतं सोडायला तिला, तर चला जाऊया.
तर सायंकाळी पाऊस झाला होता आणि मला अपेक्षाला क्लासला सोडायचं होतं. तर तिला मग मी म्हटलं की चल पायदळच जाऊ, माझेही थोडे पाय मोकळे होऊन जातात. तर म्हणून मग मी तिला क्लासला सोडून दिलं. आणि तिचा ना हार्मोनियम थोडा खराब झालेला आहे, तर तो दुरुस्तीला दिलेला आहे, त्यामुळे फक्त कॉपीज घेऊन गेली ती आता क्लासला. तर येता येताना मग मी थोडं मंदिरात गेली, बाहेर ना छान लाईटिंग वगैरे लागली होती, तर छान वाटत होतं बघून. तर चला म्हटलं जाता जाता थोडं दर्शन घेऊन घ्यावं.
तर मग मी मंदिरात आली आणि दर्शन वगैरे घेतलं. तर इथे ना भरपूर लोकं दिसले मला. तर ते ना स्वयंपाक करायला आले होते, म्हणजे बहुतेक काही कबूल वगैरे केलं असेल त्यांनी. तर इथे स्वयंपाक वगैरे केला होता त्यांनी, देवीला छान नैवेद्य वगैरे चढवलेलं होतं, तसेच ओटी वगैरेही भरलेली होती. तर जे आपले आता नवीन सबस्क्रायबर असेल, ज्यांना माहीत नसेल, तर इथे शीतला माताचं मंदिर आहे, तसंच काली माता आणि भैरवनाथ असं 3 मूर्त्या इथे स्थापित केलेल्या आहे. येता येता मध्ये शंकरजीचं मंदिर पडतं, तर तिथेही दर्शन केलं मी. बघा आजूबाजूला छान झाडं वगैरे लावलेली आहे इथे पण. तर दर्शन केलं आणि मग मी घरी आली, कारण स्वयंपाक वगैरे व्हायचा होता माझा. आणि मग घरी आल्यानंतर मी ना तुळशीजवळ आणि देवाजवळ वगैरे दिवा लावून घेतला. तर हा बघा मागचा जो लाईट दिसतो ना तुम्हाला पोलवरचा, तर आज असाच बंद चालू होऊन राहिलेला होता, कारण पाऊस आला होता, त्याच्यामुळे थोडीशी हवा सुरू होती. आणि जे माझ्याकडे ना खाली मोठं असं कडुलिंबाचं जे झाड आहे त्याच्या फांद्या ना त्या लाईटला टच होऊन राहिलेल्या होत्या, त्यामुळे बहुतेक ना तो लाईट ना बंद चालू होऊन राहिलेला होता. तर MECB ऑफिसला कंप्लेंट टाकावी लागेल, तर ते येतील मग फांद्या तोडायला. मग मी स्वयंपाक करायला घेतला, तर स्वयंपाकामध्ये डाळवांगा केला होता. त्याचप्रमाणे ना परवल असतात ना, ते छान लांब पातळ चिरून घेतले होते आणि तेलामध्ये छान त्याला परतून घेतलं मी. ते तोंडी लावण्यासाठी छान वाटत असतात मीठ वगैरे टाकून. नंतर त्याचप्रमाणे भात आणि चपात्या वगैरेही करून घेतल्या. आणि आज ना मला जेवणामध्ये छान असे पोळीचे तुकडे करून त्याच्यावर छान वरण वगैरे टाकून मिक्स करून खायची इच्छा होत होती. तर मस्त गरम गरम जेवण होतं आणि मग मी तसंच करून घेतलं पोळ्यांचे तुकडे वगैरे आणि त्याच्यावर छान वरण वगैरे टाकलं आणि मग सगळ्यांनी आम्ही मस्त जेवण वगैरे करून घेतलं. तर सगळे या जेवायला. तर जेवणं वगैरे झालीत आणि त्यानंतर मग भांडे वगैरे मी लगेच घासून घेतले आणि मग ओटा वगैरे सगळं क्लीन करून घेतलं, किचन वगैरे संपूर्ण. आणि मग ना थोडा वेळ पोर्चमध्ये आम्ही सगळे Game खेळत बसलो होतो. तर मी, आस्था, आराध्या आणि अपेक्षा. तर माझ्या बाजूला जी बसली आहे ती आस्था आणि तिच्या बाजूला जी फ्रॉकमध्ये आहे ती आराध्या. तर या दोघी माझ्या दिराच्या मुली आहेत. जे आपले आता नवीन सबस्क्रायबर असेल तर त्यांना माहिती नसेल, त्यामुळे मी सांगत आहे. तर चला इथेच आता व्लॉगचा एंड करते. Vlog आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर असेच छान छान व्हिडिओ बघण्याकरिता सबस्क्राईब करून घ्या. तसेच व्लॉगमध्ये तुम्हाला काय आवडलं ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.